नमस्कार मंडळी, नेदरलँडमध्ये आम्ही जिथे राहतो तिथे ताजे मासे आम्हाला फक्त शुक्रवारीच मिळतात. त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी मी वेगवेगळे मासे ट्राय करते. तर आज मी हे सार्डिन मासे, ज्याला मराठीमध्ये तारली असे म्हणतात, हे मला गुगल ट्रान्सलेट केल्यानंतर समजलं. तर ते मासे मी आज आणलेले आहेत आणि ह्याची करी आज मी ट्राय करणार आहे. युरोपमध्ये सार्डिनचा मासा खूप प्रसिद्ध आहे. खास करून पोर्तुगालमध्ये आम्ही याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस आणि बोर्ड पाहिलेले होते. नेदरलँडमध्ये हे मासे खूपच स्वस्त आहेत, त्यामुळे अडीच युरोला पाव किलो मासे मी आणले, म्हणजे जवळजवळ अडीचशे रुपयांना. या माशांचं सार बनवण्यासाठी मी मोहरी, लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. त्यात हळद आणि मसाला टाकून त्यामध्ये मी आता दोन कांदे, एक टोमॅटो आणि दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून त्याचं वाटण बनवून घेतलं आणि ते याच्यामध्ये घातलेलं आहे. झाकण ठेवून ग्रेव्ही पूर्णपणे शिजून द्यायची आहे. आता मी तांदळाच्या भाकऱ्या बनवते. जेव्हा पण आमच्याकडे माशाचं सार किंवा चिकनचा रस्सा असतो तेव्हा आम्ही तांदळाचीच भाकरी बनवतो. कोकणातल्या लोकांना तांदळाच्या भाकरीशिवाय कोणत्याही जेवणामध्ये मजाच येत नाही, त्यामुळे आमच्या घरी सुद्धा स्पेशली तांदळाची भाकरी बऱ्याचदा बनते. माशाचं सार उकळलेलं आहे, त्यामध्ये आता मी कोकम आणि मीठ घालून त्याला अजून एक उकळी येऊन देणार आहे. माशाचं सार चांगलं उकळलं. आता यामध्ये मी स्वच्छ धुवून कापून घेतलेले सार्डिन्स घालते आणि मग पुन्हा पाच मिनिटे याला मी उकळी येऊन दिली. अगदी वीस पंचवीस मिनिटांमध्ये या सार्डिन्स माशांचा हा रस्सा तयार झालेला आहे. गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर सार्डिन्स किंवा तारली माशाचं हे सार मला अतिशय उत्कृष्ट लागलं. खूपच छान चव आली होती याची. तुम्ही सुद्धा जर हे मासे कधी ट्राय केले असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. Thanks for watching. Bye bye.